बातमी योगेश कदम यांच्या संदर्भातील. 350 परप्रांतीयांसह 194 बांगलादेशींवरती आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बांगलादेशी घुसखोर आहेत असा आरोप योगेश कदम यांनी केलाय. खोट्या कागदपत्रांद्वारे लाभ घेतला गेलाय आणि बेकायदेशीरपणे लाभ घेणाऱ्यांवरती कारवाई सुरू आहे असं राज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलंय.
आजपर्यंत ज्या कारवाया झाल्या होत्या त्याच्यामध्ये सर्वात अग्रेसर कारवाई ह्या वर्षी आपली चालू आहे. आकड्यानुसार बोलायचं झालं तर 2024 मध्ये मुंबई वगळून महाराष्ट्रामध्ये जवळपास 350 परप्रांतीयांवरती कारवाई झालेली आहे. ज्यावेळेला आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला मुंबईमध्ये मराठी माणसांचा टक्का कमी व्हावा आणि शेवटी परप्रांतीय जे मुंबईमध्ये राहणारे आजही आहेत ते जास्त करून Congress चे वोटर्स आहेत आणि Congress ची वोट बँक वाढली पाहिजे, ह्यासाठी Congress चं सरकार असताना त्यांनी जे दुर्लक्ष केलं त्याचे परिणाम आज आपण भोगतोय.